श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जे पोस्टरबाजी चालू आहे चालू आहे ठिकठिकाणी जे आश्वासन आमदार आहेत, विकास कृतीच्या विकास कृतीचे बोगस आमदार आहेत, त्यांनी जी पोस्टरबाजी केलेली आहे की जत तालुक्यामध्ये पंचायत समिती इमारत बांधली, नगरपालिकेसाठी एवढा निधी आणला, हे सर्व बोगस काम आहेत. त्यांच्याकडे जर प्रूफ असेल त्या जागेसाठी किंवा बिल्डिंगसाठी जे प्रशासक मान्यता घेतली असेल तर त्यांनी ते प्रूफ करून जनतेसमोर दाखवावं. जशी विधानसभा निवडणूक लागली त्यावेळी त्यांनी आपल्या तालुक्या जनतेला वेड्यात काढून उमदी एम I D C करू हे जाहीर केलं होतं. आज तक इलेक्शन होऊन एक वर्ष होत आलं, त्या उमदी एम I D सीचा कोणतेही काम आजपर्यंत ह्या स्थानिक आमदारांनी कधीही केलेलं नाही. आज जी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे जत शहराची कचराची कुंडी चालू आहे, प्रत्येक चौकात आपण जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी इथे कचरा साठलेला आहे, रोगराई रोगराई पसरली आहे, त्यामुळे जनतेचा जनतेला त्रास होत आहे. त्यामुळे आपण सध्या जर दवाखान्यात जर गेला तर सध्या पेशंट आहेत मलेरियाची, डेंग्यूची. त्यामुळे ह्या विकास पुत्राऐवजी बोगस पुत्र आणि बाहेरचा आणलेल्या उमेदवाराचा जो बोगस कारनामा जनतेसमोर येत आहे हे सर्वांनी पहिला ध्यानात ठेवावं.
येत्या एक दोन महिन्यावर होणाऱ्या जत नगर परिषदच्या पार्श्वभूमीवर विद्यमान आमदार यांनी जत शहराला एक चांगलं मोठं गाजर दाखवलेलं आहे की नवीन इमारत मी जत शहरामध्ये निर्माण करतोय, तयार करतोय, पण खरे म्हणजे ही इमारत कुठेही होणार नाही. तुम्ही दहा पाटी अजून खडी टाकला नाही, तुम्ही दहा महिने आमदार झाला, दहा महिने आमदार होऊन सुद्धा तुमच्याकडून ठोस कोणतेही जत तालुक्यासाठी, जत शहरासाठी काम नाहीये. सद्यस्थितीत शहराची अवस्था बकास झालेली आहे. तुम्ही बघितला तर वेळेवर सद्यस्थितीमध्ये कोणतीही कचऱ्याची गाडी या ठिकाणी येत नाहीये. सध्या कचऱ्यामध्ये ढीग पूर्णपणे साचलेला आहे. ज्या विजापूर टू सातारा हायवे आहे त्या रोडवरची जी दिवाबत्ती आहे ती पूर्णपणे बंद आहे. जे दुभाजक आहे त्या ठिकाणी येता जाता लोकांना त्रास होतोय, त्या ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्या ठिकाणी ट्रॉफिक होतंय, याच्यावर कुणाचाही अंकुश नाहीये. सद्यस्थितीत प्रशासन असून सुद्धा वेळेवर पाणी नाही, व्यवस्थित वीज बत्ती नाही, व्यवस्थितपणे कोणतेही ठोस पुरावे या प्रशासनानं घेतलेले नाही. सद्यस्थितीत तुम्ही बघितला तर घनकचरा प्रकल्पावरली सर्व मशीन हे बंद आहे. गेली दहा महिने झाले हे मशीन बंद आहेत, कोणताही प्रोजेक्ट त्या ठिकाणी वापरला जात नाही. कचरा गोळा केला जातो, कचरा त्या ठिकाणी टाकला जातो, पण त्या कचऱ्याचं जे निर्जीवपणा करायचा होता, पण ते निर्जीवपणा सुद्धा केला जात नाही. तिथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्या कचऱ्याचा त्रास होतोय हे विद्यमान आमदार यांना समजायला पाहिजे, कारण प्रशासन म्हणून तुमची एक स्वतःची जबाबदारी आहे, तुम्ही ते काम ताकदीनं करायला पाहिजे होतं. पण ऐन दिवाळीच्या सण सुद्धाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही जे हिंदू सण हा आपण म्हणून साजरा करतो त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी त्रास होतोय हे आपण बघणं काळाची गरज आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.